कसला आहे, कसला अटॅक मारून दे आपण डाव जायला पाहिजे होता ना.
दोघेही माती घ्या, तो वाला घाम आलाय. कुस्ती शुभम आणि अभिजित बरोबरी सुटलेले आहे. सागर देवकाते या, भरत पाटील आलेला आहे. पैलवान सतपाल सोनटक्के या, पैलवान सुदेश ठाकूर या, विक्रम घोरपडे आणि भैरू माने या, पैलवान विकास धोत्रे आणि विजय मांडवे या, संतोष जगताप आणि संग्राम पाटील तयारी करून या. एक नंबरचे प्रकाश बनकर
डाव देत होता ना, डाव देत होता ना पाड्या.
आणि पैलवान माऊली कोकाटे तयारीला लागा. विकास धोत्रे कपडे काढून या, हायसा या. विकास धोत्रे कपडे न काढता या, मारुती माळी त्यांची भेट घ्या. सतपाल सोनटक्के या.
वस्ता त्याकडं नाही करा.
थंड हवेची लहर सुटलेली आहे.
काय?
हा बोला नाना बोला. देवडेकर डॉक्टर यांचे या मैदानासाठी आगमन झालेलं आहे आणि करण मिसाळ ॲग्रेसिव्ह कुस्तीच्या मूडमध्ये करण मिसाळ आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सोने तालमीचा करण मिसाळ. हो हो करा की टाळ्या टाळ्या करा. मी सांगितलं होतं कुणी कुणालाही पाडू द्या, 5 मिनिटाच्या वर कुस्ती जाणार नाही.